हॅलो स्टुडंट्स, दहावीचे विद्यार्थी परीक्षेचा बारकाईनं अभ्यास करत आहेत. क्वेश्चन वाईज एक एक बीट आणि त्यातला आपल्याला न येणारा भाग अभ्यासत आहेत. बऱ्याच विद्यार्थ्यांची डिमांड होती की TRANSLATIONचे सुद्धा आम्हाला पाचपैकी पाच मार्क्स कसे भेटतील, कारण TRANSLATIONमध्ये सुद्धा बऱ्याच विद्यार्थ्यांना पाचपैकी चार मार्क, तीन मार्क पडतात. चला तर आज पाहूया आपण की TRANSLATIONमध्ये आपला एकही मार्क मायनस कसा नाही होणार, त्यासाठी आपण काय करायला हवं. सो मी गोदावरी तुम्हा सर्वांचं स्वागत करते Easy English grammar for eight nine ten या चॅनलमध्ये. स्टुडंट्स, आपण अनेक वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ पाहत आहोत, ज्यामध्ये क्वेश्चन बँकमधून येणारी सिरीजसुद्धा आपण पाहिली. पंच्याण्णव टक्क्यापेक्षा जास्त मार्क्स कसे मिळवायचे आणि कमी वेळेत पेपर कसा सोडवायचा, हा व्हिडिओ तर सध्या खूप व्हायरलही होत आहे. खूप महत्त्वपूर्ण माहिती त्याच्यात सांगितलेली आहे, तो जरूर पहा. चला बघूया TRANSLATION करण्यासाठी काय करायचं असतं. पहा, TRANSLATIONमध्ये तीन महत्त्वाचे बीट असतात. पहिल्या बीटमध्ये तुम्हाला सहा शब्द दिलेले असतात. शब्दांचे तुम्हाला मराठीत अर्थ, तुम्हाला मीडियम ऑफ इन्स्ट्रक्शन सांगितलेलं असतं, म्हणजे तुमच्या शाळेचं जे माध्यम असतं त्या माध्यमाच्या भाषेमध्ये तुम्हाला भाषांतर करणं अपेक्षित असतं. म्हणजे उर्दू माध्यम असेल तर तुमचं भाषांतर उर्दूमध्ये होईल, तुमचं मराठी मीडियम असेल तर तुमचं भाषांतर मराठीत होईल, हिंदी मीडियम असेल तर तुमचं भाषांतर हिंदीमध्ये येईल, या पद्धतीने. त्यानंतर बी बीटमध्ये तुम्हाला चार वाक्य दिलेली असतात, पैकी फक्त दोन वाक्याचं भाषांतर करायचं असतं, ते पुन्हा अशाच प्रकारे याच भाषेमध्ये. सीमध्ये तुम्हाला एक इडियम किंवा प्रोव्हर्ब दिलेली असते, दोन्हीपैकी एकाचं भाषांतर करायचं असतं, याला एक मार्क असतो. अशा पद्धतीनं दोन दोन एक अशा पद्धतीनं पाच मार्कांचे हे प्रश्न असतात. मुलांनो, कुठे तुमचे मार्क्स कटतात त्या त्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे आणि तिथे तुम्हाला मार्क मायनस होऊ द्यायचे नाहीत. त्यासाठी काय करायचं आहे ते मी सांगणार आहे, फक्त तेवढ्याचसाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे, कारण बाकीच्या गोष्टी तुम्हाला सहज सोप्या आहेत. तर बघा, हे सहा शब्द त्याचे अर्थ तुम्हाला पटकन लिहिता येतील. स्लोली म्हणजे हळूवार, गार्डन म्हणजे बाग, रिमेंबर म्हणजे आठवणे, सायंटिस्ट म्हणजे वैज्ञानिक, पिकनिक म्हणजे सहल, फेवरेट म्हणजे आवडता किंवा प्रिय. आता बघूया भाषांतर. भाषांतर करत असताना इथेच तुमच्या चुका होतात स्टुडंट, फक्त इथे. तर दोनपैकी बऱ्याच वेळेस पहा सेंटेन्स दोनच लिहायचे असतात, पण तुम्ही चारही लिहा. शक्यतोवर मी सांगेल तुम्हाला की कमीत कमी एक तरी जास्त लिहा, नक्कीच एक तरी जास्त लिहा, कारण एखादं बारीक मिस्टेक झाली तर मार्क मायनस होतो. तर कमीत कमी तीन लिहा. लिहिताना एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, एक ट्रिक लक्षात ठेवा. टाईप ऑफ सेंटेन्स, वाक्याचा प्रकार जसा आहे तसंच भाषांतर झालं पाहिजे. इथे बघा, always speak respectfully with others, आज्ञार्थी वाक्य आहे, आज्ञार्थीच भाषांतर झालं पाहिजे. जसं की इतरांशी आदरपूर्वक, नेहमी इतरांशी आदरपूर्वक बोला किंवा इतरांशी नेहमी आदरपूर्वक बोला.
असंच भाषांतर झालं पाहिजे. तू इतरांशी नेहमी आदरपूर्वक बोललं पाहिजे असं वाक्याचं भाषांतर केलं तू शब्द घेऊन तर ते विधानार्थी वाक्य होईल, तसं उत्तर चालत नाही. एवढी एक ट्रिक इथे लक्षात ठेवा, म्हणजे इथला मार्क अजिबात कटणार नाही. अजून काही सेंटेन्सेस बघूया. Take advices from your parents from time to time. वेळोवेळी तुमच्या आईवडिलांचे सल्ले घ्या. इथं सल्ला घ्या असा जरी शब्द लिहिला तर उत्तर चुकेल, कारण अनेक वचने आहे, म्हणून तुमचे सल्ले घ्या. सो बारीक गोष्टी आहेत पण त्या लक्षात ठेवणं भागच आहे विद्यार्थ्यांनो, तरच तुमचा मार्क मायनस होणार नाही. त्यामुळे ह्या सगळ्या बारीक सारीक गोष्टी लक्षात घ्यायच्या. प्रत्येक शब्दाचा आपण योग्य अर्थ घेतलाय का, एखादा शब्द मिस्टेकनली राहतो लिहायचा तर तोही नाही राहायला पाहिजे. Give respect to elders. मोठ्यांना, वडीलधाऱ्या व्यक्तींना आदर द्या, मान द्या. Parents and grandparents are the pillars of our family. Statement आहे, विधानार्थी वाक्य आहे. तर आता ह्याचं विधानार्थीच उत्तर आलं पाहिजे, म्हणजे आई वडील व आजी आजोबा हे आपल्या कुटुंबाचे आधारस्तंभ आहेत किंवा असतात. दोन्ही लिहिलं तर चालेल, पण पहा हे वाक्य आपण विधानार्थीच केलं. त्यानंतर नेक्स्ट बघूया आपण ट्रान्सलेट. तुम्हाला एक म्हण दिलेले आहेत दोन इथे, म्हणीचं भाषांतर. बघा इथे पण ट्रिक लक्षात ठेवा, म्हणीचं भाषांतर ती म्हणच आली पाहिजे उत्तराची, म्हणजे सेम अर्थाची असली पाहिजे. तुम्हाला शब्दशः भाषांतर चालत नाही. Where there's a will there's a way. आता वेअर म्हणजे कोठे, देअर म्हणजे येथे तेथे, विल म्हणजे इच्छा, देअर्स म्हणजे तेथे, अ वे म्हणजे मार्ग. तर असं प्रत्येक शब्दाचं भाषांतर करून वाक्य केलं तर चुकेल. तर तुम्हाला याचं उत्तर एवढंच लिहायचं आहे, इच्छा तेथे मार्ग. लवकरच मी तुम्हाला वेगवेगळ्या म्हणी पण अपलोड करेल तुम्हाला, जेणेकरून की अगदी उद्याच देईल मी तुम्हाला, जेणेकरून तुम्हाला काही महत्त्वाच्या म्हणी देईल मी तुम्हाला, ज्या की एक्झामला रिपीटेडली आलेल्या आहेत. त्या म्हणी जर तुम्ही एक्झामला करून गेलात, प्रोवर्ब करून गेलात तर बिलकुलच मार्क मायनस होणारच नाही. सेकंड आहे पहा, cut your coat according to your cloth. अंथरूण पाहून पाय पसरावे, अंथरूण पाहून पाय पसरावे अशी ही म्हण आहे. सो स्टुडंट्स, हे आहेत मार्च दोन हजार तेवीसच्या प्रश्नपत्रिकेतले प्रश्न. आता आपण बघूया मार्च दोन हजार बावीसचे प्रश्न. अगेन इथं शब्द दिलेले आहेत सहा आणि याचे तुम्हाला मराठीमध्ये अर्थ लिहायचे आहेत. तुम्ही सहज लिहू शकता. इम्पॉर्टंट म्हणजे माहिती, सक्सेस म्हणजे यश, पॅरेंट्स म्हणजे आईवडील, रूट म्हणजे मार्ग, इमॅजिन म्हणजे <coughs> कल्पना करा, <coughs> रिफ्यूज म्हणजे नकार किंवा नकार देणे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आपण बघूया.
क्वेश्चन असणार आहे I saw something horrible. जसं की समजा भाषांतर असेल तुमचं I saw something horrible म्हणजे मी काहीतरी भयानक पाहिले. Cooking is a science म्हणजेच स्वयंपाक करणे ही एक कला आहे. पहा स्टुडंट्स, याच पद्धतीनं उत्तरं लिहायची आहेत. Service to man is service to God म्हणजे माणसाची सेवा हीच देवाची सेवा. As you sow so shall you reap म्हणजे पेराल तसे उगवेल. सो स्टुडंट्स, नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर, कमेंट करा. Thank you so much for watching.